नमस्कार, मी पंकज राका कृषी उन्नती चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. ऊस उत्पादन भरपूर घेण्यासाठी प्रमुख चार गोष्टी पाहिजे. पहिली म्हणजे ऊसाचे फुटवे जास्त फुटणे व फुटवे न जळणे. दुसरी, पांढऱ्या मुळ्यांची भरपूर वाढ व ऊसाच्या कांड्याची जाडी व उंची वाढणे. तिसरे, पाने हिरवीगार व रुंद पाहिजे. चौथे, ऊस तुटताना वाडे पाने हिरवीगार पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकात फुटवे भरपूर असणे फार गरजेचे आहे. जर आपल्या ऊसात फुटवे कमी असेल तर उत्पादन कमी येते, फुटवे जास्त असेल तर उत्पन्न जास्त येते. त्यामुळे ऊस पिकात फुटवे जास्त आणणे व फुटवे न जळणे गरजेचे आहे. मुळ्यांचा जारवा जास्त असेल तर जमिनीतला रासायनिक कर्ब पूर्णपणे खाल्ला जातो, यामुळे पिकांची जाडी व उंची वाढते. त्या जमिनीतील ॲटोमॅटिक सेंद्रिय कर्ब सुरू होतो, त्यामुळे मित्रकिडींची वाढ होते.
तर माझ्या शेतावर हा 6.75 महिन्याचा ऊस आहे. या ऊसाची जाडी जर बघितली तर हाताच्या मनगटासारखी आहे. कांडीची साईज जर बघितली तर खूप लांब लांब आहे, कांडी चिरलेली पण नाही. आणि पानाचं जर बघितलं तर पान हे हिरवगार आणि किती रुंद आहे बघा, तळ हाता इतकं रुंद आहे.
ऊसाची पाने हिरवीगार व रुंद असणे गरजेचे आहे, कारण पाने रुंद असेल तर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जास्त होते व ऊसाचे वजन वाढ चांगली होते, झाडांचे सर्वांगीण विकास होतो. मित्रांनो, ऊस तुटत असताना आपले वाडे पाने हिरवेगार असावीत. जर ऊसाचे वाडे पाने हिरवीगार नसतील व सुकलेले असतील तर ऊसाच्या खोडक्या तयार होतात, ऊस वजनाला कमी भरते, ऊसातलं पाणी कमी होते. हे होऊ नये याची पूर्ण माहिती घेण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आजच संपर्क करा. धन्यवाद.